बातमी आहे अकोल्यातल्या कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाची. एन एच एम या कंपनीच्या विरोधात कर्मचाऱ्यांचं लक्षवेध आंदोलन अकोल्यामध्ये पाहायला मिळालं. बदलीचं धोरण, वेतनवाढीच्या संदर्भातली नियमावली आणि त्याच अनुषंगानं होणारा अन्याय या विविध मुद्द्यांवर एन एच एमचे हजारो कर्मचारी आंदोलनामध्ये उतरले होते. राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या अंतर्गत हे अन्यायपूर्ण वर्तन थांबवा अशी मागणी यावेळेला करण्यात आली.
इतर जे आमचे कंत्राटी कर्मचारी दहा वर्षाच्या खाली आहेत त्यांना तोपर्यंत समान काम समान वेतन द्यावं. तसेच E P F, group insurance, बदली धोरण आणि आशाप्रमाणे त्यांना मानधनाचा ज्या हेडवर आशांना मानधन मिळतं त्याप्रमाणे त्यांना वाढीव मानधन मिळावं. तसेच दरवर्षीचा परफॉर्मन्स आणि लॉयल्टी बोनस जे की बंद केलेलं आहे ते सुरू करण्यात यावं. तर या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला आमची हीच विनंती आहे की ताबडतोब आमच्या सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण कराव्या.